ठाण्यात गोलंदाज हळू चेंडू फेकत असल्यानं जाब विचारल्याच्या रागातून गोलंदाजानं फलंदाजाचं स्टंपनं मैदानात बेदम मारहाण. नमस्कार, Manpa वृत्त चोवीस तास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. ठाण्यात क्रिकेट खेळताना सराव दरम्यान गोलंदाज हळू चेंडू फेकत असल्यानं फलंदाजानं त्याला या गोष्टीचा जाब विचारल्याच्या रागातून गोलंदाजानं फलंदाजाचं स्टंपनं बेदम मारहाण करून नाकाचा लचका घेत गंभीर जखमी केल्याची घटना घडली समोर आली आहे. ही घटना ठाण्यातील भिवंडी तालुक्यातील अंजूर गावातील क्रिकेटच्या मैदानात घडली आहे. या प्रकरणी हल्लेखोर गोलंदाजाच्या विरोधात नारपोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मयूर शाळीक मडवी वय अठ्ठावीस असं गुन्हा दाखल झालेल्या गोलंदाजाचं नाव आहे, तर विराज शाम तरे वय तेवीस असं जखमी फलंदाजाचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी मयूर शाळीक मडवी आणि जखमी विराज शाम तरे हे दोघेही भिवंडी तालुक्यातील अंजूर गावात राहतात. त्यातच अठरा जा जानेवारी रोजी सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास अंजूर गावातील सिद्धिविनायक क्रिकेट ग्राउंडवर गावातील क्रिकेटपटू सराव करीत होते. त्यावेळी विराज फलंदाजी करीत असताना त्याची समोर मयूर हा गोलंदाजी कार्याला आला असता मयूर हळू गोलंदाजी करीत असल्यानं विराजन यास याचा जाब विचारून तुला गोलंदाजी येत नाही तर कशाला करतो असं बोलताच या गोष्टीचा राग मनात धरून मयूरनं विराजला भर मैदानात अश्लील शिवीगाळ केली. इतकंच नाही तर स्टंपनं त्याला बेदम मारहाण करून विराजला खाली पाडून त्याच्या नाकाला चावा घेऊन त्यास गंभीर जखमी केला आहे. विराजच्या फिर्यादीवरून मयूरच्या विरोधात नारपोली पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संतोष शिंदे करत आहे.